परिस्थितीवर मात करीत संघर्षातून जीवन घडविणारा अधिकारी नुकताच बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा इथं नगर परिषदच्या मुख्याधिकारी पदावर रुजू झालाय. त्याचं नाव आहे सतीश गावंडे. गर्व आहे त्या माझ्या आई वडिलांचा, ज्यांनी उपाशी पोटी राहून मला शिकवलं व आज अधिकारी झालो. हे सांगताना सतीश गावंडे यांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले.
दर्यापूर तालुक्यातील लालवाडा या छोट्याशा गावातील अत्यंत हालाकीची परिस्थितीत शिक्षण घेतलं. आई वडील अशिक्षित, शेतमजूर काम करणारे, दोन भाऊ आणि दोन बहिणी असा मोठा परिवार. दोन वेळेची भाकरी मिळवण्यासाठी आई वडिलांचा संघर्ष कायम होता. लालवाडा गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेऊन मोठ्या शहरात शिक्षण घेताना येणाऱ्या अडचणी आणि भेडसावणाऱ्या समस्या यावर मात करीत स्पर्धा परीक्षा दिल्या. अधिकारी झालो असं अभिमानानं सांगणारा 28 वर्षीय अधिकारी जिल्ह्यात रुजू झाला. आता मी शासकीय सेवेत राहून गरीब विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची संकल्पना आहे आणि ती लवकरच पूर्ण करणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गावात कुठलीही शिक्षणाची सोय नाही म्हणून उच्च शिक्षण घेण्यासाठी दर्यापूर शहरातील समाज कल्याणच्या वसतिगृहात राहून शिक्षण घेतलं. आज विद्यार्थी शिक्षण घेताना बऱ्याच गोष्टींचा बाऊ करत शिक्षणापासून दूर जातात. त्यांनी कुठल्याही बाबीचा बाऊ न करता जिद्द आणि चिकाटीनं हेतू समोर ठेवून शिक्षण घ्यावं. गरिबीत जन्म घेणं पाप नाही, मात्र गरीब म्हणून मरणं पाप आहे, असा संदेश राज्यातील विद्यार्थ्यांना NTVच्या माध्यमातून सतीश गावंडे यांनी दिला.
पहिली ते दहावीचं शिक्षण माझं खेड्यातच झालं आणि अत्यंत संघर्षमय जीवनातून मी माझं शिक्षण पूर्ण केलं. मी तिथे समाज कल्याणच्या वसतिगृहात राहिलो. त्याच्यानंतर रात्ररात्रभर अभ्यास केला, समाज कल्याणच्या वसतिगृहात D.Ed माझं पूर्ण केलं. तर माझ्याकरता आईवडिलांनी खूप मेहनत घेतली, म्हणजे अत्यंत संघर्षमय परिस्थितीत त्यांनी मला शिकवलं आणि शेतात काम करायचे, दिवस दिवसभर काम करायचे, मला पैसे पुरवायचे. सायकलसाठी पैसे नव्हते, सायकल साठी पैसे व्याजाने घेतले तेव्हा मला त्यांनी सायकल घेऊन दिली. आणि UPSCची मुलाखत पण मी दिली, MPSCची एक 2-3 वेळा मी एक परीक्षा दिली आणि 2015मध्ये च्या परीक्षेत 2000 मला मुख्याधिकारी म्हणून माझी निवड झाली. आणि स्पर्धा परीक्षा हा अत्यंत गरीब कुटुंबातील व्यक्तीसुद्धा स्पर्धा परीक्षेमार्फत उच्च पदावर जाऊ शकतो, तेवढे ते स्पर्धा परीक्षेत ताकद आहे. अगदी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होणे अगदी सहज आणि सोपं आहे. सगळ्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना माझा हाच संदेश राहील की गरीब म्हणून जन्माला येणं पाप नाही, पण गरीब म्हणून मरणं मात्र पाप आहे. संघर्षाची तयारी ठेवा आणि दृढ इच्छाशक्ती ठेवा, यश मिळतेच. आणि प्रत्येकाचा जन्म हा जिंकण्यासाठीच आहे, फक्त जिंकण्याची इच्छा पाहिजे.
प्रतिनिधी संजय जाधव, NTV news, Buldhana.